भूमी अमृतचा. अच्छा.
चमक बिमक.
अच्छा.
तुम्ही का औषध दुकानदार?
हा.
हा का?
हा, कस काय रिझल्ट, कस काय?
कंपनीचे मालक आहे ते.
चांगलं आहे ना.
चांगला आहे ना? अच्छा, बर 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 बर. ते आता मी बाग बघितला, सर म्हणे आपण यांना 35 गोण्या भूमी अमृतच्या दिलेल्या आहे.
हं.
मागच्या वर्षी पण पैसे चांगले झाले वाटतं.
हा,
हा.
मागच्या वर्षी किती झाले पैसे?
12 लाख.
12 लाख रुपये झाले म्हणा.
12 लाख रुपये. किती? 500 झाडात.
500 450 झाड आहे, 50 झाडं जाईल त्याच्यात.
हा, एवढं झाड.
अच्छा. मावशी, काय वाटतं, म्हणजे एक मागच्या काय म्हणताला केमिकल वापरण्यापेक्षा आपल्या भूमी अमृतचे गुण जेव्हा दिले होते डॉक्टर साहेबांनी, त्याचा रिझल्ट वगैरे कसा वाटला तुम्हाला?
चांगलं वाटतं.
चांगलं आहे.
रिझल्ट चांगला आहे ना? अच्छा, म्हणजे मागच्या वर्षी 12.5 लाख रुपये 450 झाडात.
12.
आता ह्या वर्षी जर पाहिलं आपण झाडाची प्रत्येक सेटिंग जर पाहिली.